हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या गुरुवार 4 सप्टेंबरच्या एपिसोडमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आलाय. कृष्णाला जयकांतची उष्टी हळद नाही लागणार. कृष्णाने देवी आईकडे प्रार्थना केली आणि चक्क देवी आईने तिचं गाऱ्हाणं ऐकलं आणि दुष्यंत तिच्या मदतीला धावून आला. दुष्यंतच्या गाडीने जो माणूस जयकांतची उष्टी हळद घेऊन येत होता त्याच्या गाडीला जबर धडक दिली आणि ही उष्टी हळद जमिनीवर सांडली. मग हा ट्विस्ट नेमका आला तरी कसा, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. krushna ही हळदीसाठी तयार झालेली असते, परंतु जयकांतची उष्टी हळद लावण्याची तिची इच्छा नसते. ती खूप दुःखी असते. तेवढ्यात बंब्या आणि भक्ती तेथे येतात. भक्ती म्हणते, कृष्णे तयार झालीस ना तू, चल बाहेर. तर krushna म्हणते, भावा पूजीला फोन कर, तिला माझ्या लग्नासाठी बोलव. हळदीला नाही जमलं तर कमीत कमी लग्नाला तरी बोलव. तिला म्हण की शेवटचा दिवस आहे माझा या घरातला, यानंतर माझं तोंड तिला या घरात नाही दिसणार, ती या घरी येऊ शकते. तेव्हा भक्ती ही कृष्णाला समजावून सांगते, पूजी नाही येणार, तू कशाला तिच्यासाठी आपला जीव जाळतेस. परंतु krushna ही भक्तीकडे खूप विनंती करते. भक्तीचा नाईलाज होतो आणि ती पूजाला कॉल लावते. भक्तीताईचा कॉल आलाय हे पाहून पूजाला खूप राग येतो. आता ही भक्तीताई कशाला कॉल करते असा विचार करून ती नाईलाजाने फोन उचलते आणि विचारते, कशाला फोन केलाय? तर भक्ती म्हणते, पूजे आपल्या कृष्णाचं लग्न आहे, आज हळद आणि उद्या लग्न आहे, तू या लग्नाला येशील का? तेव्हा पूजा चिडून म्हणते, मला नाही यायचंय त्या भिकाड्या मुलीच्या लग्नाला, मी सांगितलंय तिचा आणि माझा काहीही संबंध नाहीये, मग मला कशाला फोन करतेस? आणि तिला एकदाच सांगून टाक की मला तिच्या लग्नात काहीही इंटरेस्ट नाहीये, तिचं लग्न हो नाहीतर ती एखाद्या राजाची राणी बनो, मला काहीच फरक पडत नाही आणि मला यानंतर तिच्या लग्नासाठी नाही फोन करायचा, मला तुझ्याशी बोलायला वेळ नाहीये. असं म्हणून पूजा ही भक्तीचं काही न ऐकता फोन कट करते आणि खूप चिडते. भक्ती ही कृष्णाला म्हणते, पाहिलं का, मी तुला सांगितलं होतं ना ती नाही येणार, तू तुझ्यासाठी स्वतःचा जीव का जाळतेस? बंब्या म्हणतो, खरंय कृष्णे, ती पूजा तुझा काहीच विचार करत नाही आणि तू तिच्यासाठी हे लग्न करतेस, स्वतःच्या आयुष्याचं वाटोळ करायला निघालीये. तुला एक खरं सांगू का, जेव्हा तू आणि दुष्यंत सरकार त्या बटूक बाबाचा पर्दाफाश करण्यासाठी नवरा बायको बनला होता, मला तर वाटलं होतं की तुमच्या दोघांचंच लग्न व्हावं, परंतु तसं झालं नाही. तेव्हा भक्ती ही याबद्दल हो म्हणते, तर कृष्णाला खूप राग येतो आणि ती बंब्यावर चिडून म्हणते, काय बोलतोय कळतंय का तुला? तर भक्ती म्हणते, बरोबरच बोलतोय तो, मला सुद्धा असंच वाटलं होतं. krushna म्हणते, आकाशातील तारे आपल्याला कितीही आवडले ना तरी सुद्धा आपण त्यांना हातात नाही घेऊ शकत, त्यांना स्पर्श नाही करू शकत, ते आपले नाही होऊ शकत.
भक्ती krushnaला म्हणते, पण तोच तारा जर आकाशातून निखळला आणि आपल्या पायाशी आला तर तू काय करणार आहे? krushnaकडे याचं उत्तर नसतं. तर इकडे आकाशातला तो तारा म्हणजे दुष्यंत शेतात बसलेला असतो. तेथे सुद्धा तो खूप दुःखी असतो आणि त्याच्या मनात फक्त गौतमी म्हणजे पूजाचेच विचार सुरू असतात. आपण दोघे एकमेकांवर प्रेम करायचो, आपण एकमेकाला प्रपोज केलं होतं ते त्याला आठवतं. आपण आपल्या आईला याबद्दल सांगितलं, आईने होणाऱ्या सुनेला घरी घेऊन ये, मी तिची खणा नारळाने ओटी भरेल असं म्हटली होती आणि मी गौतमीला चक्क आपल्या बॉसबरोबर नको त्या अवस्थेत पाहिलं, हे सगळं त्याला आठवतं आणि तो खूप दुःखी होतो. krushnaने मला सावरलं हे सुद्धा त्याला आठवतं. तर दुसरीकडे जयकांत हा उष्टी अंगाला हळद लावूनच एका पार्टीत पोहोचतो. त्याचे त्याचे मित्र हे मस्त डीजे लावून डान्स करत असतात, दारू पित असतात, पार्टी करत असतात. जयकांत सुद्धा त्यांच्याबरोबर नाचू लागतो आणि म्हणतो, लवकर बाटल्या उघडा, आता अतिप्रचंड वेगाने पार्टी करायची, दिवसभर पार्टी करायची. आणि तो सुद्धा या लोकांबरोबर नाचू लागतो. या लोकांमध्येच आढळरावांचा माणूस सुद्धा असतो. आढळरावांचा माणूस लगेचच आढळरावाला फोन करतो आणि सांगतो की जयकांत शेठ येथे आले. आढळराव म्हणतात, आता मी दिलेलं औषध सगळ्यांना पाजायचं आणि सगळे गप झाले की मला फोन करायचा, मी तेथे येतो. हा माणूस हो म्हणतो आणि लगेचच जयकांतसाठी एक पेग बनवतो आणि या पेगमध्ये ही गोळी टाकतो. परंतु जयकांतला संशय येतो की हा एवढ्या वेळचा तिकडे काय करतोय आणि तो विचारतो, हे पंप्या तिकडे काय करतोय? हे ऐकून आढळरावाचा माणूस चांगलाच घाबरतो. आढळराव हे सगळं फोनवर ऐकत असतात आणि त्यांना सुद्धा भीती वाटते की आपला प्लॅन फ्लॉप झाला की काय, आपला माणूस पकडला गेला की काय. इकडे दुष्यंत हा खूप दुःखी असतो. त्याच वेळेस त्याला गौतमीचा मेसेज येतो, हाय दुष्यंत, कुठेस तू? फोन नाही, मेसेज नाही, काय झालंय, सगळं ओके आहे ना? गौतमीचा मेसेज पाहून दुष्यंतला खूप राग येतो आणि तो फोन खिशात ठेवून देतो, तिला रिप्लायही करत नाही. तर इकडे krushnaच्या घरी हळदीची लगबग सुरू असते. तेव्हा बाजाबाई आपल्या एका माणसाला उष्टी हळद देते आणि म्हणते, krushnaचं घर माहितीये ना, तिच्या घरी जाऊन ही उष्टी हळद द्यायची. हा माणूस krushnaच्या घरी जायला निघतो. तर बाजाबाई ही सावित्रीला फोन करते. बाजाबाईचा फोन आलाय हे पाहून सावित्री खूप खुश होते आणि फोन उचलून म्हणते, बोला विहीनबाई. बाजाबाई विचारते, कोण विहीनबाई? तर सावित्री म्हणते, तुम्ही माझ्या विहीनबाईनच आहात ना, आता आपलं नातं वेगळं झालंय. बाजाबाईला खूप राग येतो, पण ती राग घेऊन म्हणते, हो तुम्ही खरं बोलताय, हा विहीनबाई, मी जयकांतची उष्टी हळद पाठवलीये. मी तर म्हणते krushnaच्या अख्ख्या अंगाला हळद चोपडून टाका, म्हणजे krushna ही अगदी सोन्यासारखी चमकेल. तर सावित्री म्हणते, हो खरंय तुमचं. तेवढ्यात बाजाबाई फोन कट करते. सावित्री बोलतच राहते, ही बाई माझं काहीच ऐकत नाही, म्हणून सावित्रीला खूप राग येतो. इकडे बंब्या आणि krushna हे बोलत असतात. तेव्हा भक्ती ही krushnaला म्हणते, चल krushna, बाहेर सगळे तुझी वाट पाहताय.
परंतु krushna बाहेर येण्यासाठी तयार होत नाही. सावित्री तेथे येते आणि म्हणते, आवरलंस ना तू, चल बाहेर, सगळे वाट पाहताय. तर krushna म्हणते, नाही, मला नाही त्या जयकांची उष्टी हळद लावून घ्यायची, मला नाही त्याच्याशी लग्न करायचं. सावित्रीला खूप राग येतो आणि ती म्हणते, या लग्नाने फक्त तुझं नाही तर आमचं सुद्धा नशीब पालटणार आहे, त्यामुळे गपचूप बाहेर यायचं, एक शब्दही बोलायचा नाही. असं म्हणून सावित्री ही जबरदस्तीने कृष्णाचा हात पकडते आणि तिला बाहेर घेऊन येते. इकडे दुष्यंत घराकडे यायला निघालेला असतो. तो खूप चिडलेला असतो आणि जोरात गाडी चालवत असतो. तर जयकांची उष्टी हळद घेऊन एक माणूस मोटरसायकलवर कृष्णाच्या घरीकडे येत असतो. सावित्री ही कृष्णाला बाहेर आणते आणि पाटावर बसवते. त्याच वेळेस पूजाचा तिला कॉल येतो. सावित्री फोन उचलते तेव्हा पूजा म्हणते, झाली का कृष्णाच्या हळदीची तयारी? आज हळद आणि उद्या लग्न आहे ना. सावित्रीला मोठा धक्काच बसतो आणि ती विचारते, तुला कसं कळलं? तर पूजा सांगते, भक्तीताईचा कॉल आला होता, तू तर त्या कृष्णाचं लग्न होऊ देणार नव्हतीस ना, मग आता चांगलीच त्या लग्नात नाचते. तर सावित्री ही तिला समजावून सांगते, कृष्णाचं लग्न एका श्रीमंत घरात होतंय आणि तिचं लग्न झालं ना तर आपला फायदाच होणार आहे. ती सोन्याचं अंड देणारी कोंबडी आहे, आपल्यावरचं कर्ज माफ होईल आणि त्यानंतर दर दिवसाला आपल्या घरी एक सोन्याचं अंड सुद्धा येईल. पूजा म्हणते, तुला असं खरंच वाटतं का ती krushna आपल्या घरी सोन्याचं अंड पाठवेल? तर सावित्री म्हणते, तुला काही कळत नाही, तू माझं ऐकून घे, आपल्या घरी सोन्याचं अंड येणार आणि मी ते बरोबर येऊ देईल. पूजा म्हणते, मग एक काम कर, जोपर्यंत लग्न होत नाही ना तोपर्यंत जितका जास्त पैसा उकळता येईल तेवढा पैसा उकळायचा प्रयत्न कर, म्हणजे आपला फायदाच होईल. सावित्रीला ही आयडिया खूप आवडते आणि ती म्हणते, पिल्ला तू तर खूपच हुशार निघाली, मी आता असंच करते. तर इकडे krushna खूप दुःखी असते. तिला मुंडावळ्या बांधल्या जातात तेव्हा तिला तिच्या बाबाची आठवण येते. बाबा आपल्या लग्नाबद्दल बोलायचा हे तिला आठवतं, पण त्याच वेळेस तिला जयकांत सुद्धा आठवतो, तो किती नालायक आहे हे तिला आठवतं. ती देवी आईला प्रार्थना करते, देवी आई, जर मी आयुष्यात खरंच तुझी भक्ती केली असेल, कोणतंही पाप केलं नसेल तर त्या जयकांच्या अंगाची उष्टी हळद मला नको लागू देऊ. इकडे दुष्यंत हा गाडी जोरात चालवत असतो, तर दुसरीकडून जयकांची उष्टी हळद घेऊन एक माणूस मोटरसायकलवर येत असतो. त्याच वेळेस जयकांची ही उष्टी हळद आणि दुष्यंतच्या गाडीचा ॲक्सिडेंट होतो आणि ही उष्टी हळद जमिनीवर सांडते. म्हणजेच आता जयकांची उष्टी हळद कृष्णाला नाही लागणार आणि देवी आईने कृष्णाचं ऐकलेलं असतं, तिची इच्छा पूर्ण केलेली असते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की जयकांत गायब होणार, त्यामुळे गावकरी हे बाळजाबाईवर खूप चिडतील. तेव्हा दुष्यंत हा कृष्णाशी लग्न करायला तयार होईल. म्हणजे आता एकूणच पुढील काही दिवसात आपल्याला krushna आणि दुष्यंत या दोघांचं लग्न पाहायला मिळणार आहे. आणि जेव्हा गौतमीला ही गोष्ट समजेल तेव्हा तिच्या पायाखालची जमीनच सरकणार आणि ती पुन्हा एकदा गावात येईल आणि गावात आल्यावर काय धिंगाणा होईल हे पाहायला सुद्धा चांगलीच मजा येणार आहे.
तर मैत्रिणींनो, तुम्ही सुद्धा इंटरेस्टेड आहात ना krushna आणि दुष्यंत या दोघांचं लग्न पाहण्यासाठी? हळूहळू या गोष्टी घडायला लागल्या आहेत. कृष्णाला जयकांची उष्टी हळद तर लागणार नाही, परंतु दुष्यंतच्या नावाचं कुंकू लागेल एवढं मात्र नक्की. तर मैत्रिणींनो, halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो.